तर सकाळपासून आता पाऊस उघडलाय, वाजले ते 10. तर माळावर मी वैरण घेऊन आले गुरांना, गुरं वरडायला लागली ती, वैरण टाकते माळावर. इथं आलं वैरण टाकायला. तर कॅरेट ठेवली ती काल गुरांना, ती घेतोय. तर भावाच्या गप्पा चालू आहेत इथं. इथं जनावर वरडायला लागली ती, वैरण टाकते ह्यांना. पिशवीत आणली माळावर वैरण. मोरगा सांडलाय, बाल्या पण आल्या माझ्यासोबत. त्यांनी कॅरेट टाकले कुटी. घरी काय खायला येईना, सगळीकडे चिखल झालाय. बाल्या कुठे चालला? हा घरी का? होय. पाण्यात पाण्यात तुला आवडतं पाण्यात खेळायला? मग मग काय पप्पाला चल म्हणून घरी. हे बाल्या हो ना. चला यायचं माळ. काय म्हणला? नाही, हा सोडाचं झाड आहे ते. हे का हे बोरीच आहे. बोर बोर खायची. पळू नको तू. हा ते पण बोर, सगळी बोरच आहे ते. हा तिथं काट आहे ते हसोडाचं फुलाचं. थांब की थांब की, तुला फास्ट चालतो बाबा. बाल्या इकडे बघ की. तर चाललोय आता माळावर. काय काम नाही ते, पाऊस पडलाय, पाणी साचलंय. 2-3 दिवस झालं पाऊस आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि आता थोडंसं उघडलाय, पण उघडलाय तोपर्यंत सगळी कामं करून घ्यायची, कपडे भांडी, परत पावसाळ्याचे कपडे वाळत नाही ती. तर बघून जाऊन येऊ जरा. मग काल म्हणत होतं ह्याने घेवड्याला ही खायला लागली ती. काय घ्यायचं? काय डाळिंब बाई, इकडे इकडे. काय घ्यायचं? काय घ्यायचं खायला? हा डाळिंब नाही अजून पिकले नाही ते डाळिंब, पिकल्यावर घ्यायची. आहो आपण माळावर जाऊ. आहो हा तिथं आहे ना घेवडा लावला आपण, घेवडा. हा हा आ हा जायचं वे. बर, तसं जाऊ नको चिखलात ना, घाण पाय घाण होते. तू स्वच्छ येतं ना पाय. चिखलात ना चालू नको आहो. बघा पावसाने किती गवत उंच उंच आलंय रस्त्याच्या कडेचं, लय गवत आलंय. हां, सगळीकडे गवत आलंय र.
कधी
पावसाने. तू आला का गावावरून आल्यापासून मामाच्या माळावर आलता का?
हा गवत गवत.
होय र, काय केलं मामाच्या गावाला?
हा, माझ्या गावाला जात नाही केलं.
काहीच नाही का?
हा, भाजी आणि का जेवण केलं.
जेवण केलं वय.
हा, अगं दादा म्हणत होता की संकल्पनी तू कट कुणी तर फुलाला
का ग? काय म्हणत होता? थांब की. हां, काय म्हणत होता दादा?
असं उडी मारायची,
महाराजी वय.
नाही तर असं उडी मारायची.
होय, बर.
हा, इथं गवत आहे, इथं गवत आहे, तिथं चांगली
तर चाललो आता आम्ही घेवडा उगवला का बघायला. त्या दिवशी काय उगवला नव्हता, आता चाललोय बघायला, बघू उगवलाय का.
ते आंब्याचं झाड, लय मोठं आंब्याचं झाड, आंब्याचं झाड, आंब्याचं झाड आणि आणि आंब्याचं झाड दोन्ही
पाऊस भरपूर पडलाय, रानाने पाणी वाहिलं ह्या रस्त्याने सुद्धा. हां, आंब्याची रानं झाडं हिरवीगार दिसायला लागली ती माळावर लावलेली. हां हां
बोराचं झाड.
हां, आंब्याची बोरीची झाडं लावली ती, चिक्कूची झाडं लावली ती माळावरनं जाताना.
आता हे मोठं झाड शेंगा लागल्या ना तर मग आपण गेलं ना
हां हां.
आणि हे फुटले नाही मोठं नाही खायचं करू का नाही.
कोणी गुरु काकानी?
हा, हो तिथं.
थांब, तिकडे जाऊ नको, इकडे ये, इकडे बघायचंय. हे तर बघ, कोई बघ कसला घेवडा उगवला आपला. आपण लावला होता इथे घेवडा, माहिती का तुला?
हा,
बघा हो का, हे घेवड्याचं बी येतं बघा कसं उगून आलंय वर, चांगलं आलंय उगून, सगळीकडे उगवलंय.
हा, किती उगलंय हे उगल
आ बघ की उगवलंय की. कुठं उगवलंय जाऊ र, इथं इथं कुठं उगवलंय?
इथं, ह्याच्या इथं.
उगवलंय का नाही?
हा,
लय छान उगवलंय का नाही?
मोठं झालं ना तर तिकडं नंतर शेतन खाता नाही.
हा हा, सोलून खायचं असतं भाजी करून.
अहो काचू नाही काय इथं इथं आणि इथं अजून अजून
कुठे का? हा सगळीकडे उगवलंय, पण जरा खायला लागले जरा कुठं कुठं.
हो तिथं मंदिर
बघ की नळी तुटली या.
कुठली?
हो की तर नळी तुटली बघ तो.
हा
दिसली का तुला? दिसली का?
हा,
तुटली का नाही?
आणि ह्याचं कसलंय?
हां, थांब, बसू आपण. हो, इथं नाही तुटली, मी बसून घेते आता मी. तू बसू, तू काय तुला येते का?
ओय.
ऐ, पुन्हा पण तुटली ऐ.
बस नाही की.
बस नाही का?
हां.
थांब, मी बसवते मग. इथं बसली नळी, अजून पुढं पण तुटली.
तुटली.
तुटली का सगळी? तुटली काय रा?
नाही.
नाही का? ए, चला घरी यायचं घरी.
याच्यात.
चला चला. हां हां, उगवलं केलं का? सगळीकडं उगवलंय, छान छान उगवलंय का नाही? तर आता चाललो घरी. आबाळ आलाय अजून इकडून.
पाऊस लागला.
हां.
पाऊस लागला.
येईन की मग, भिजन की आपण पावसात.
आपण पाऊस नाही भिजत.
हां.
आपण पावसात नाही भिजत.
नाही भिजत का? कश काय?
आपण आपल्याकडे माझ्याकडे जादा ना नाही भिजत.
हां.
जादा माझ्याकडे जादा नाही.
जादू आहे काय तुझ्याकडे? ऐक गाणं आहेत, ऐक.
आय.
लहान मुलांना पावसात खेळायला, पाण्यात खेळायला किती आवडतं. दाखवते आमच्या इकडं नाला किती भरलाय पावसाने इथं.
हो, तिथं इथं नाला बनला ना.
चला दाखवते तुम्हाला.
तिथं आहे नाला बनलेला आहे.
नाला भरलाय का नाही?
हां.
तो का किती नाला भरलाय पावसाच्या पाण्याने. तर जे आपल्याला पाणी कमी येत होतं बोरचं, ते आता वाढणार पाणी, नाल्याला पाणी आलं आहे. ह्याचं नाल्याचं प्रक्लुशन होतं बोरमध्ये आणि पाणी येतं आपल्याला भरपूर.
मला मी दिसलंय.
हां.
कुठं? किती काढा तिथं?
हां, चला चला, घरी जायचं आता. इथं आली नाल्यात पाणी दावायला गुरांना. आधी गाईला पाणी लावते इकडं, गाई आणली पाण्यावर. तर इथं पाणी आहे खड्ड्यात, ते पाणी लावते, पावसाचं पाणी साचलेलं आहे. पी हट, पाणी नाही प्यायचं वाटतं त्याला.
भरपूर पाणी साचले नाल्यात इकडं. चला आता गाईला पाणी दावून झालं की ते म्हशीला आणि रेड्याला पाणी दावायला आणते, कारण तिने संगच येत नाही ती मला पाणी दावायला, कारण का गाई जरा ही खोडा करते आमची. चला बांधून घेते आता तिला मी. म्हशीत झाले पाणी पिऊन, आता म्हशीला बांधून घेते तिकडं आता.